तर आता इथे तुम्हाला दिसत आहे आईबाबांची तयारी झाली आणि साडेनऊ वाजलेले. सकाळी लवकर उठले, त्यांनी तयारी केली आणि हे पण निघाले आहेत.
हे कामावरती मला ऍक्टिव्ह चाहिए जा.
ड्युटीवरनं आले आणि लगेच तयारी करून निघाले ते कुठे, अंबरनाथला जायला. जसं की बाबांची भाऊबीज करायला निघाले ते. बाबा चाललेत बहिणीला त्यांच्या भाऊबीज करायला, आत्याबाईला. तर आता आई पण निघाल्यात, आई पण करतात तिकडे भाऊबीज. तरी त्यांना पोचायला दोन अडीच तास लागतीलच. आता बाबांची ह्यांची दोघांची भाऊबीज होईल. आणि आता इथे तुम्हाला दिसत आहे गौरी, ओंकार आणि समर्थला दोघांना उठणं लावून आज आंघोळ घालायला भाऊबीज आहे ना आज म्हटल्यावर. आता इथे बाबांची बहीण भाऊबीज करत आहे बाबांना, अंबरनाथला गेले ते. आणि आमच्या आत्याबाई आहेत, ह्यांची आता भाऊबीज होती आहे.
ठेव बघा आता माझ्या भावाने पक्के आणलेत. हे घे.
बये बये ए गोदरी दिली, गोदरी.
हातात
ओके ओके गोदरी दिली.
पदर पदर घे ना, फोटो मध्ये का सगळं दाखवतो काय?
पैसे पैसे मोजू दे म्हणा.
हे बघ पैसे.
पैसे मोदी ते थांब, तिला पैसे कशाला दाखवते?
ए बाय, पिशवी आहे का? नुसती पदर घे, नीट बोलत. बाय, पिशवी आहे नाही डबा भरायला.
हा.
ओ बाबा परत बाय पडा. मावशी मावशी लक्ष द्या, मावशी मावशी लक्ष द्या.
असं तू त्रास देशील कोणाला पाहिजे? आईला त्रास देशील नाही तर. कोणाला?
मी सारखेच घेतले होते, मी काय नाही.
आता तू कलर सारखी डिझाईन तर सारखीच आहे ना. अकरा अकरा
पिशवी दे, त्यातली एक पिशवी.
हा आई इकडे बघ, पेटा ठेव. ओ थांबा.
थांबा थांबा.
अकरा.
हा इकडे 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 बघ.
इकडे बघा, इकडे बघा तुम्ही पण.
हा आई आई गिफ्ट दे,
खा.
हे घ्या.
आई गिफ्ट दे.
काही हे भारी आणलं गिफ्ट.
हा ओके, आता तुम्ही द्या.
हे भारी आणलं. हे धर धरा.
गेल्या टायमाला सगळ्यांना टावेल घेतलं.
हे इकडे बघ.
हे घे, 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 बघ.
ते काढून ठेवली का?
हा.
हा इकडे बघ, इकडे इकडे ओ दाजी इकडे बघा.
नाही नाही, इकडे बघा.
ओके.
ताई तू माझ्याकडे ये. तिने फराळ घेऊन गेली की नाही? ताई तू माझी बहीण आहे, तू ये.
ए पप्पी दे.
तर या आहेत पपीताई, ह्यांच्या आत्याची मुलगी. तर ह्यांना ते भाऊबीज करतात दरवर्षी. तर त्यांची ही भाऊबीज. तर असं आईंची, ह्यांची आणि बाबांची अशी भाऊबीज आज होत आहे.
ए बघ हे. हा फरार माझ्याकडून हा.
होय, बरं साडी.
आणि ही साडी.
या टाक.
ए, हा, आम्ही.
अरे फोटो काढायचा.
चालू केला, चालू केला बघा. हे काढा मस्त पैकी.
चलो भैया, मेकअप नाही केलं काय?
मेकअप नाही करायचे.
असे छान छान राहा, असे दरवर्षी येत राहा.
तुम्ही एका ठिकाणी राहा.
आम्ही आहोत आता, आम्ही एका ठिकाणी जाऊ. आता नाही पुढे दहा बारा वर्ष, आता दहा बारा वर्ष नाही हलणार आता आम्ही.
आता किती वर्ष एका ठिकाणी आहेत?
आता इथे आता कुठे जातेस?
अंगठी आता नको देऊ.
नको.
भाऊजी, अंगठी आता नको देऊ. ती पण जाडी झाली, निघतच नाही ती.
जाडी झाली वाटते इथं आल्यापासून. नाही, खरंच जाड झाले हो दोन दिवसात असं वाटते.
आता अंबरनाथवरून आले बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये त्यांनी ह्या माझ्या मोठ्या नंदबाई, ह्याच्या आधी तुम्ही बघितलंच आहे त्यांना. तर तिथे आता भाऊबीज करणार आणि तसंच आहे ना ललिताईंना पण करणार. ललिताई पण त्यांना भाऊबीज करत असतात दरवर्षी, तर त्यांना पण भाऊबीज करणार. अशी त्यांची भाऊबीज चाललेली आहे आता. तर हे आता ललिताई करत आहे भाऊबीज.
ए ललिताबाई, इकडे बघ ए.
मी बसले.
ती तिच्या जाम हसायला काय, तिच्या पुढे बोललो ना मी, तिच्या पुढे बोललो ना तिच्या जाम हसायला येतो.
पोरं कधी आज यायचेत का संध्याकाळी? हे बन्यानी गण्या
हो, ते निघाले.
ते आता इथे गेलं वडगाव काय कळीवाडा जातील मग इकडे.
ठाणे, ठाण्याला.
गेलेत का? ठाण्याला गेले असतील.
एक मिनिट.
मावशी तिथे जाऊन आले आता वडगावला, नंतर ठाण्याला, नंतर इकडे येणार.
हे धर, हे थोडं मला दे. हा, हे शुभम दे. हा, हा, ते दे. अच्छा आहे. फक्त सेपरेट बहिणींच्यासाठी फरार या.
येडीस का तू? बाबा जुळी ठाण मारे मला. एक आहे.
पाया पड, एक लक्ष दे रे.
बाबा. बा. आशीर्वाद वगैरे द्या. माझी पिशवी परत.
संध्याकाळी जवळजवळ साडेसात वाजता आई बाबा ते सकाळी गेलेले ते आत्ता घरी आलेत. आता ते आल्यानंतर आम्ही भाऊबीज करणार आहे घरी, ओंकार समर्थ. तर आता तेच चाललेलं आहे तयारी. आणि हे खूप दमलेले होते कारण का ह्यांना परत नाईट ड्युटीला जायचं आहे.
अरे हो रे बाबा, दमलोय.
हे बघा, झोप नसल्यावरती इथं इथं हा ते कसं वरती येतं बघा.
इथं काय? हे ऑपरेशन केलेलं आहे ना?
हा दा ते बघा कसं टेंगुळ वरती आलाय.
ऑपरेशन केलेलं ना?
आणि कपडे बघा कसे टाकले.
साडे दहा पर्यंत निघा. माझं काय बाराच्या जेवण होईल सगळं. जे- जेवा खावा, आराम करा आणि संध्याकाळी उठा.
डीमार्टला गेलेल ना?
इकडे उभा राहा दरवाजा.
डीमार्टला गेलेल ना? डीमार्टला गेलेल ना? हा बघ, हा जो हा घ्यायचा होता ना, हाच माझ्या पदरी आला.
अरे हाच आपल्याला पाचशे नव्याण्णव रुपये परत.
आठशे नव्याण्णव रुपयाचा आणि आधी दिला सातशे पन्नासचा पडला दिला आणि पाच वर्षाची वॅरंटी.
हा मस्त
द्या मला,
गॅरंटी कार्ड
हा बघ, बल
मी चालले घेऊन.
कोण
थांब ना, थांब.
चला.
ए ताई, प्रत्येक गोष्ट नसते न्यायची.
ए, तुझा माल आहे का तो?
बाबा म्हणा कोण
म्हण्या
काय जरा घेऊन,
माझ्या बापाचा आहे. मी आणि
वजन बघ,
I don't care, घेऊन जा, निघ, चालते.
माझा बाबू. हा, लय भारी, आम्हाला घेऊन जाते मी पुण्याला.
ए बाबा गौरी, ए गौरी व्हिडिओ चाललाय गौरी तर काय रे मुद्दाम होते काय माहिती.
वजन बघ.
माझी तळ
भज्जे पण होते आणि तळण पण
आई घेऊन जाते हा?
नाही का?
होते,
नाही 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 मी मला घेणार.
आता आता आता
तळण पण होते, तळण पण होते.
अरे
आई, बरं झालं ना आपण घेतला नाही हा.
मग मी घेणार
अरे बाबा,
टीव्ही मध्ये पण बघितलंय,
आत्ताच.
साडे नऊशे रुपये
त्याच्यात तळण पण होतं मलिका.
कसला जड आहे, ह्याच्यापेक्षा जड तो हा.
तो होता, पण घेतला ना तिने बघ.
तर आज भाऊबीज म्हणून मस्त असे गुलाबजाम करणार आहे आणि एकीकडे पुऱ्यांचं पीठ मळून ठेवले, पुऱ्या करणार आहे. आणि वाटण वाटले खोबरं, लसूण, कोथिंबीर. आता भाजी करणार. एकीकडे डाळ शिजलेली आहे, भात झालेला आहे. आता भाजी करते मस्त अशी आणि गुलाबजाम आणि पुऱ्या.
तर इथं आता माझी भाऊबीज चाललेली आहे. स्वयंपाक वगैरे झाला, आता नैवेद्य दाखवायचं होतं, तर म्हटलं आधी भाऊबीज करून घ्यावी. मी आता गणपती बाप्पा आणि बाळकृष्ण यांना भाऊबीज करून घेते. काय झालं की अचानक यांना जास्तच पाऊस वगैरे होता, तर मग आमचं गावाला जाणं कॅन्सल झालं आणि मला फोन पण आला होता माझ्या भावाचा की नाही जमणार यायला म्हणून. म्हटलं ठीक आहे. तर मग मी माझी भाऊबीज म्हटलं माझ्या बाप्पासोबत आणि बाळकृष्णासोबतच साजरी करावी. तर मी आता दोघांना पण ओवाळून घेते, आरती करून घेते आणि मग नैवेद्य दाखवून आम्ही आता जेवायला बसू. आणि अशी भाऊबीज दि दिवस असेल आणि आपण भाऊबीज नाही केली तर आपलं पण मन नाराज होतं. तर ठीक आहे म्हटलं, मी माझ्या बाप्पाला ओवाळून घेते. आता गावाला तर जाणं एवढ्या रात्रीचं तर नाही जमणार, उद्या आम्ही गावाला जाणार आहोत आणि मग तेव्हा मग मी तिथे भाऊबीज करेन.
तुझं लावलं.
तर आता सगळेजण जेवायला बसलेले आहेत मस्तपैकी.
हा, म्हणजे सगळं होतं.
आता आम्ही काय केलंय
कशी झाली भाजी?
ते आम्हाला
जेवायला दाखव.
हो
समजत
हा,
हो हो, जेवा जेवा जेवा.
आम्ही केलेले आहेत
मला समजत पण नाही.
भांडो मत रे.
गुलाबजाम, पुरी, शिमला आणि बटाट्याची भाजी, पापड आणि डाळ भात आहे, लोणचं आहे. बस. हे बघा हावरट माणसं.
बस, साधा सुद्धा जेवण आहे.
हे नुसतं शिमला नाही,
हे बघा, गुलाबजाम घेतोय.
ते बघ, थांबतच नाहीये,
नुसतं वांगा आहे.
नाही, मी पाक पाक घेतोय, पाक लागतो मला.
थांबतच नाहीये. आजी कसं आहे जेवण?
छान आहे, उत्तम आहे.
नुसतं वांगा आहे, नुसतं वांगा आहे,
वांगा
नुसता वांगा आहे.
तुम्हाला तुमच्या बायकोनी वाढलेलं आहे, आम्ही नाही
नुसतं वांगा आहे.
का बटाटा शिमला का नाही वाढली?
वाढलाय.
बटाटा वाढला होता.
दर्गे आम्ही हे जेवत नाहीये.
त्याचा गायली का बटाटा?
उद्या द्यायचं तुमचं
हे रुसलं जरा.
बहिणीकडनं आले तर बहिणीने एवढं खायला घातलंय त्यांना.
फुगून आले बहिणीकडे.
नाही नाही, फुगलं. कॅन्सल केला त्यांना डायरेक्ट.
सगळं ठेवलं का?
नाही, मी जेवतो, भेटू.
नाही ठेवलं, नाही वापरत
आता हे चालले ड्युटीवरती.
थोडं कसं काय
बघा, बहिणीला भाऊबीज करून येऊन ड्युटीवरती चाललेत.
त्यांचा पोट फुगलाय.
काल पण आले, आज पण निघालेत. Bye bye.
काय बाबा ती म्हणते.